Tu Hi Re Maza Mitwa ह्या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णवचा बर्थडे सेलिब्रेशन सुरू असते तेव्हा घरातील सगळी मंडळी एकत्र येतात. अर्णवची मित्रमंडळी देखील सेलिब्रेशनला उपस्थित असतात. केक कटिंग झाल्यानंतर सर्वजण अर्णवला शुभेच्छा द्यायला पुढे येतात. तेव्हा ईश्वरी आणि लावण्या देखील पुढे येतात. लावण्या बोलते, मी अर्णवसाठी एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आणलं आहे आणि ती तिचं गिफ्ट पुढे करते. अर्णव लावण्याला काही बोलत नाही, तो एकदम शांत बसतो. तर दुसरीकडे ईश्वरी बोलते, मी महागडे गिफ्ट आणू शकली नसली तरी मी तुमच्या आईच्या साडीची गोधडी शिवून आणली आहे. ती गोधडी हातात घेऊन अर्णव हळूवार स्पर्श करतो. नंतर गोधडी अंगावर ओढून अर्णव डोळे घट्ट मिटून 2 मिनिटं शांत राहतो. अर्णव ईश्वरीला बोलतो, Miss Indori, thank you so much मला एवढी छान भेटवस्तू दिल्याबद्दल. अर्णव खूप भावूक आणि खुश होऊन जातो. मग तुम्हाला काय वाटतं, ईश्वरीने कुठेतरी लावण्याचा कट उधळून लावला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील अर्णव ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.